Good morning guys. तर आताच झाली माझी सकाळ. तर आता 3:15 वाजलेत. तर काल जागरण होता, तर आता सकाळी 6:30 वाजता आलो आम्ही घरी. तर आज दसरा, तर दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता देवीची ते पूजा आहे, तर आता मी जातो तिथे भाजी वगैरे कापायला. तर कापून झाले असेल तर आता जाऊन बघतो. तर पहिला तर घेतो जेवून, मग जाऊ आपण देवीची ते. स्पर्श माही बेबी बोल.
Hello guys.
बोल.
हॅलो गाईज, आज दसरा आहे. पूजन करायचे.
कधी पूजा?
रात्रीचे करायचे. चला बघा, चला लाईक करा, शेअर करा,
कमेंट करा, सबस्क्राईब करा,
लाईक करा.
बेबी हाय बोल, हाय कर.
हाय. तो खेळतो बघा.
तर गाईज भाजी तर झाले कापून आणि काय केलं तर आता चला देवीचं दर्शन घेऊ आपण. बेबी हाय कर. काय हाय. तर गाईज आता मागाशी चालू, आता चालू रेडी. तर आता जाते शाळेजवळ, देवीची ते पूजा आहे.
ते सजवतात नवरदेवाला, नवरदेवाला. तर काही आता झाला रेडी, नवरा आलाय.
नवरी येत आहे, आता बघू शकता. येतो ये माम्या.
कॅश वाजव, कॅश वाजव.
आता नवरदेव निघाला घरातून. तर गाईज, आता नवरदेव निघाला घरातून. इकडे पब्लिक नाचतंय. गाईज, आता नवरदेव बघा.
हे थंडा कोणी द्या तुम्हाला?
नवरदेव कोण आहे का
दोघा साईडून मी जेवायला आले.
जेवायला आलाय का?
हे जा थंडा तिथं. अरे ए, नवरा आला.
विसरून गेली.
मिळाली सासू माते समान, सासरा लाभला पित्या समान. मिळाली सासू माते समान, सासरा लाभला पित्या समान. सुनबाईला ठेवी सुखान, सुनबाईला ठेवी सुखान, बहिणी समान जावा. समान पीत दिराची, नणंद छोटी मोठ्या गुणाची.
नवरीचे मांडवान नवरा आयलाय लग्नाला, भानू लग्नाला.
One, two, three.
घेऊन माझ्या जोडीला अन लय दिवसांना गेला या सासरवाडीला, लय दिवसांना गेला या सासरवाडीला.
बागेचा कोण माळी न माळी या बागेचा कोण माळी, बागेचा भोवती फुलाई शाही या बागेचा कोण माळी न माळी या बागेचा कोण माळी, होटाला लाली कानाला वाली बाई दिसते. तर गाईज, डीजे ऑपरेटिंग, डीजे बबुल. चला चला वाजव. काय या विषय तुझा? काय तिकडे नाचतन पब्लिक आणि तुझा काय चालू आहे? मर्सडीज. न 12 वर्षाचे गवळण दुये, 12 वर्षाचे गवळण दुये, 17 वर्षाचा वर शहराने बसे मी जाते गो शहरा, उठमाळ्या सांडाला न बैल झुपरे राठाला न बैल झुपरे राठाला, उठमाळ्या सांडाला न बैल झुपरे राठाला न बैल पाणी जाऊ दे दांडाला बैल झुपरे राठाला वराडाला न बैलचे वराडाला शेवट्या शेवटी येतील ते लीनाबाईचे वराडाला. मुंबई जात माझ्या लालुक्या धन्या धन्या नलका शायरी दे शायरीच्या देण्यासाठी चला लग्नाला दिनाचे वरडाला, चला लग्नाला, चला लग्नाला दिनाचे वरडाला, चला लग्नाला, चला लग्नाला दिनाचे वरडाला, चला लग्नाला चला.
या कारले डोंगराव मार घुमे अंगान तुझे संगान उर उरवतन देवला.
तर काही मिसळ पाव आहे आज नाश्त्याला. तर गाईज, आता नाश्त्याला मिसळ पाव आहे. गाईज, आता मिसळ पाव खायला.
पाव घे. तर गाईज, आता गेलो तर गावदेवी मंदिरामध्ये. आता 12 वाजले, डीजे पण झाला, पण आता चालू आहे देवीची ते आरती. आता 12 वाजता, आज लास्ट दिवस आहे, लास्ट नाईट आहे. आता आपण भेटू देवीजवळ.